नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. तर इथे मी 300 ग्रॅम शेपूची भाजी घेतलेली आहे. बघा, छान स्वच्छ धुवून याच्या ज्या काड्या असते याला, त्या दांड्या असते, ते दांड्या सगळ्या मी काढून टाकलेल्या आहे, देठं वगैरे याचे. आणि आता आपण काय करू, याला छान असं बारीक कापून घेऊ. आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये छान अशी हिरवीगार शेपूची भाजी मार्केटमध्ये आलेली आहे आणि आपल्या तब्येतीसाठी पण खूप छान असते ही भाजी, गरम असते आणि याने असं म्हणजे हिवाळ्यात खूप छान अशी आपल्याला भूक मिळते गरम, तर त्याच्यामुळे ही भाजी खूप छान लागते. तर नेहमी आपण या भाजीला काय करतो, मुगाच्या डाळीत किंवा मग असं साधी कांदे टाकून वगैरे बनवतो, पण मी आता थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. बघा तुम्ही रेसिपी आवडली तर तुम्हाला खूप छान अशी वेगळ्या पद्धतीने मी थोडी ही बनवणार आहे. तर बारीक आपण याला छान कापून घेऊया भाजीला. शेपूची भाजी मी बारीक अशी कापून घेतली बघा. आता टाकू आपण तेल, थोडं तेल टाकू, तेल थोडं गरम होऊ देऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकू आपण लसणाच्या पाकळ्या. या 10-12 पाकळ्या घेतल्या मी लसणाच्या, त्या लसूण टाकला याच्यामध्ये. लसूण छान फ्राय करून घेऊ थोडा. आता लसूण फ्राय झालेला आहे आपला, हे बघा. आता याच्यामध्ये टाकू आपण ही शेपूची भाजी. आता ही भाजी आपण थोडी फ्राय करून घेऊ बघा. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडं मीठ, थोडं मीठ टाकू, म्हणजे भाजी कशी छान अशी फ्राय होऊन जाईल आणि चव पण याची छान लागेल, म्हणून थोडं मीठ टाकून घेतलं आपण. आता याला फ्राय होऊ देऊ आपण. आता इथे घेतले मी हा आपला फुटाण्याचा जो दाळवा असतो तो दाळवा घेतला थोडा, आणि शेंगदाणे भाजून याची साल काढून घेतली, शेंगदाण्याची भाजून घेतले शेंगदाणे. याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ ते दोन्ही पण.
आता ही शेपूची भाजी आपली फ्राय झालेली आहे बघा, छान आपण थोडी अशी फ्राय करून घेतली. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही आता एका प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेतली आहे बघा. आता टाकू आपण याच कढईमध्ये तेल. आता थोडं तेल टाकलं, तेल गरम होऊ देऊ आपलं. तेल गरम झालेलं आहे बघा. आता टाकू आपण 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडू देऊ छान छान थोडी. थोडं जिरं 1 चम्मच, एक टाकू कांदा चिरून घेतला बारीक कापून घेतलेला. हे लसूण आणि अद्रकची पेस्ट. कांदा हे लसूण अद्रक छान असं गुलाबी रंगावर थोडं होऊ देऊ आपण. झालेला आहे कांदा असा आपण थोडा फ्राय होऊ दिला. आता याच्यामध्ये टाकू आपण जिरा पावडर, थोडी धनिया पावडर, हळद 1 चम्मच हळद, लाल तिखट हे बघा, थोडा टाकू गरम मसाला.
आणि चवीपुरतं टाकू मीठ, कारण मीठ आपण आधी पण थोडं टाकलेलं आहे भाजी जेव्हा आपण फ्राय करून घेतली तेव्हा, म्हणून थोडं कमीच टाकू मीठ. आता याला छान मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये टाकू आपण हे टमाटरची पेस्ट. एका टमाटरची मी पेस्ट करून घेतली ती टाकू, मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये टाकू आपण थोडं बेसन, 2 चमचे बेसन घातलं, जास्त नाही. आता याला छान मिक्स करून घेऊ. चांगलं धुवून याच्यामध्ये पाणी टाकू थोडं आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत आपण चांगलं असं थोडं शिजवून घेऊ. बघा मस्त आपण असं तेल सुटेपर्यंत छान याला शिजवून घेतलं. छान तेल सुटलेलं आहे याला बघा. आता याच्यामध्ये टाकू आपण हे जे आपण बारीक करून घेतलेलं आहे वाटण, शेंगदाणे आणि डाळवा, ते टाकू आणि ही भाजी याच्यामध्ये टाकून देऊ आपण. आता टाकू याच्यामध्ये थोडं आपण पाणी, आहे बघा थोडं पाणी टाकू. परत थोडं पाणी घालू आपण बघा. याच्यावरती आपण आणि 10 मिनिट याला आपण छान अशी वाफ काढून घेऊ. 10 मिनिट झाकण ठेवू याच्यावरती.
10 मिनिट झाकण ठेवून देऊ आणि याला वाफ काढू. आता आपण पाहू आपली भाजी झाली का. हा हा मस्त आपली भाजी तयार आहे. बघा मस्त छान असं तेल सुटलेलं आहे आणि अशी चविष्ट भाजी तयार आहे. इतकी छान लागते अशी भाजी, करून बघा मस्त भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर पण खूप छान लागेल. बघा चविष्ट अशी भाजी आपली तयार आहे. या पद्धतीने जर तुम्ही शेपूची भाजी बनवली तर सगळेच जण इतकी आवडीनं खातील आणि 2 घास जास्त जाईल आपल्याला. बघा किती सुंदर अशी आपली चमचमीत भाजी छान तयार झालेली आहे. करून बघा. बघा बघा तुम्ही खूप छान लागते. गरम गरम पोळी आणि गरम गरम भाजी अशी जर खाऊन बघितली तर खूप सुंदर लागेल. बघा चविष्ट अशी आपली भाजी बनलेली आहे. आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या पद्धतीने अशी शेपूची भाजी तुम्ही करून बघा, खूप छान तुम्ही नेहमी बनवाल अशी भाजी. ठीक आहे, धन्यवाद.